नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत. आज या ठिकाणी ज्याची त्याची लव्ह स्टोरी हे नाट्य सादर होत आहे. आपल्यासोबत जे मेन कलाकार आहेत ते आहेत, आपल्याला त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, एक छोटासा प्रश्न असेल, आपण तर खूप मोठे स्टार आहात, परंतु कलापिनीबाबत आपण नक्की काय सांगाल?
अ, फार सुंदर अ, उपक्रम राबवतीये कलापिनी ही संस्था गेली तीस अठ्ठेचाळीस वर्ष आहे.
अठ्ठेचाळीस. बर
सो म्हणजे तीस वर्षापेक्षा जास्त इतिहास आहे अ, तळेगावात नाट्य चळवळीचा, कलापिनी संस्थेचा.
बर
आणि मी पुण्यातला असल्यामुळे अगदी लहान असल्यापासनं अ, मला तळेगाव आणि कलापिनी या संस्थेच्या या चळवळीची पूर्ण माहिती आहे.
बर
अ, मी लहान असल्यापासनं यांच्या अनेक वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज बाबतीत माहिती घेतलेली आहे. काही वेळेला अ, शाळा लेवलला पार्टिसिपेटसुद्धा केलं आहे.
बर
सो आज तिथे माझं व्यावसायिक नाटक येऊन परफॉर्म करणं, इथे सादर करणं, अ, तळेगावांच्या तळेगावातल्या या खचलेल्या रसिक प्रेक्षकांसमोर अ, ही एक खूप अ, आमच्यासाठी पर्वणी आहे. मला वाटतं की खूप चोखंदळ प्रेक्षक आहे तळेगावमधला आणि त्यांना नाटक खूप छान कळतं, कारण कलापिनी संस्थेने गेली चाळीस अठ्ठेचाळीस वर्ष नाटकाचं एक कल्चर तळेगावामध्ये मेंटेन केलेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
नक्कीच,
म्हणजे वर्कशॉप्स असतील, लहान मुलांसाठी होणाऱ्या ॲक्टिव्हिटीज असतील, वेगवेगळी नाटकं असतील, ते आज अ, हे नाट्यसंकुल असेल, हा सगळा कलापिनी संस्थेचा जो प्रवास आहे तो अ, फार नाटकाशी जवळचा किंवा नाटकाच्या रसिकांच्या फार जवळचा आहे आणि सगळ्यांनाच नाटकाची गोडी लागावी यासाठीचा आहे. अ, त्यामुळे तिथे परफॉर्म करणं, अशा एका अ, संस्थेने आपल्याला बोलवून आपलं नाटक सादरीकरण अ, करण्याची संधी देणं हे आमच्यासाठी खूप अ, महत्त्वाचं आहे. अ, कारण त्यामुळे अशा अशा प्रेक्षकांशी डायरेक्ट संवाद साधता येतो. कारण मालिका, चित्रपट अ, या माध्यमांमधनं प्रेक्षकांशी डिरेक्टली संवाद साधता येत नाही. नाटकामुळे जो विषय आम्हाला सांगायचा आहे तो आम्हाला डायरेक्ट प्रेक्षकांशी अ, भिडता येतो तो विषय घेऊन, आणि प्रेक्षकांच्या ज्या लाईव्ह प्रतिक्रिया आहेत त्या अनुभवता येतात. आणि फार सुंदर नाट्यसंकुल आहे. म्हणजे अ, इथे आल्यानंतर कधी एकदा नाटक सुरू होत आहे आणि कधी एकदा अ, प्रेक्षकांसमोर आम्ही आमचं सादरीकरण करतोय अ, अशी उत्सुकता आहे. आल्यापासून मी बघतोय सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या कलापिनी संस्थेने केलेल्या आहेत त्या फार वाखाणण्याजोग्या आहेत की एका तळेगावसारख्या शहरात अशा पद्धतीने नाट्य चळवळ इतक्या प्रामाणिकपणे इतकी वर्ष चालवणं ही सोपी गोष्ट नाही आहे. आणि त्यासाठी कलापिनी या संस्थेचे अ, खूप खूप कौतुक आणि आभार सुद्धा.
धन्यवाद.
नमस्कार, स्वागत. ज्या ज्या प्रेक्षकांनी कला मंडळाचं सदस्यत्व घेतलेलं आहे या वर्षाचं, त्या सर्वांचं मनोहर नगर असं असणार आहे. बसचे सर्व पासेस.
गेटवरती रानडे काका आहेत. महाराष्ट्रभर गाजलेलं कलापिनी निर्मित सैसरी हे मुखनाट्य आणि त्या मुखनाट्याचा रौप्य महोत्सवी प्रयोग चार मे रविवार पुण्याला दुपारी बारा वाजता ज्योत्स्ना भोळे सभागृहामध्ये होणार आहे. तरी आपल्या सर्व नातेवाईकांना आणि आपल्या सर्व मित्रमंडळींना याची पूर्ण माहिती द्यावी आणि गेटमधून आल्या आल्या अगदी डाव्या बाजूला आपल्या कलाकारांनी एक जाहिरात केलेली आहे. त्या जाहिरातीच्या माध्यमातून या प्रयोगाची माहिती सर्वत्र पसरवावी अशी आपल्याला विनंती आणि जास्तीत जास्त लोकांनी हा प्रयोग चार मे.